छान आहे आणि आपल्या श्री शिवाजी टॉकीजला 1939, 86 वर्ष पूर्ण झालेलं आहेत आणि ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असती त्या दिवशीच टॉकीजचा वाढदिवस असतो. त्यामुळे सर्वांना आणि आंबेडकर जयंतीनिमित्त सर्वांना हे हार्दिक अभिनंदन, शुभेच्छा.
सर, जय भीम.
जय भीम.
नुकताच आपण जय भीम पॅन्थर नावाचा चित्रपट पाहिला. आपण नक्की काय सांगाल याबाबत?
सर्वप्रथम सरांचा आभार मानन की त्यांनी हा मूवी आपल्या समाजासाठी बनवला आणि त्यामध्ये दाखवलं आहे की आपल्या जुन्या लोकांनी आपल्यासाठी कसा संघर्ष केला, त्याच्यातनं आपण काय घ्यायचं आणि आपण कसं एकत्र राहायचं आहे, कसं त्यांना न्याय द्यायचा, लढा पुढं न्यायचा आहे. त्यामुळं मी सरांचं खरोखर धन्यवाद व्यक्त करतो. आणि सर ते बोलले की मीडिया आपणच आहे, मीडिया आपणच आहे. आपल्या लोकांनी जास्तीत जास्त याची पब्लिसिटी करावी. म्हणजे मॅडमनी पण सांगितलं, फेसबुक असेल, इन्स्टा असेल, व्हॉट्सअप असेल. तर सर, आम्ही एक सांगू इच्छितो, आमच्या परीने आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करणार, हे तुम्हाला ग्वाही देतो.
सर, जय भीम, बोला.
जय भीम. जो आजचा जो पिक्चर आहे, हा पिक्चर ज्या वेळेस जे पॅन्थरचे जे पुस्तकं लिहिली गेली होती, त्या शाळेत असल्यापासून आम्ही नुसतं तो पॅन्थर हा शब्द आणि जे पुस्तकं हे फक्त आम्ही वाचून आणि संघर्षामधूनच तो आनंद घेत होतो. आणि काही लोक जे विचारत होते की पॅन्थर म्हणजे काय असतो, पॅन्थर म्हणजे काय असतो, जे त्यांना जे उत्तर देण्यासाठी जे आम्हाला लोकांना जे हे व्हायचे, तेच आज तो पॅन्थर पिक्चर लावून यांनी जी आमची जी चळवळ, बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ असेल, जी लोक पुस्तकात पॅन्थर शोधत होती, तो भाग असेल, तर हे जो पॅन्थर पिक्चर बघून जी आपल्या चळवळीची जी दिशा आहे ती आता मला तर या खऱ्या अर्थानं असं वाटते की खूप चांगल्या पद्धतीने पुढं जाईल. आणि आंबेडकर समाज हा पिक्चर बघून एकत्रित येऊन बाकीचे काही संघर्ष असेल ते चांगल्या चांगल्या पद्धतीने संघटित होऊन पुढे नेतील, हे मी आशा व्यक्त करतो. आणि यांनी जो पिक्चर दाखवला, हा पिक्चर नसून ते आमच्या स्वतःच्या खुद भावनाच तिथं दाखवल्यात, असा आम्हाला तो अनुभव त्या पिक्चरद्वारे येत होता. आणि यापुढे आम्ही हा पिक्चरचा आदर्श घेऊनच पुढं रस्त्यावर उतरू किंवा जो आंबेडकरी संघर्ष असेल त्याला आम्ही एक नवीन दिशा देण्याचं काम करू. एवढंच बोलून मी धन्यवाद व्यक्त करतो. जय भीम, नमो बुद्धाय.